हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं marathi meghana चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळा चना मसाला. अगदी टेस्टी बनतो, एकदम भन्नाट टेस्ट अशी लागते. जेवढा दिसायला छान दिसतं त्याच्यापेक्षा शंभर पटीने जो की टेस्टी लागतं. सो त्यासाठी मी इथं जे काही चना भिजत ठेवलेला होता एक दहा तास, त्याच्यानंतर कुकरमध्ये लावलेला आहे. एक चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला मीठ टाकून, आणि ते आपला चना जो आहे एकदम छान असा शिजलेला आहे. आता कुकरचं भांड, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहेत मी दोन हिरव्या मिरच्या, दोन मीडियम साईजचे टोमॅटो घ्यायचे आहेत, लसणाची पाकळ्या आणि अर्धा इंच जे की अद्रकचा तुकडा, आणि आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे चना जो आपण शिजवून घेतलेला आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकता, जेवढं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घेतलेले, तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढं तुम्हाला तेल आवडतं त्यानुसार. याच्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत, दा-, तेजपत्ता, दालचिनी, जिरं आणि मोठी इलायची. आणि व्यवस्थित हे परतून झालं की याच्यामध्ये टाकलेलं आहे दोन मीडियम साईजची कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये टाकलेला मीठ, आणि आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं आपला मसाला रेडी करूया. सो इकडे याच्या मी वाटीमध्ये घेतलेला आहे एक चमचा जे की काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि दोन चमचा छोले मसाले. तुमच्याकडे चना मसाला असेल तर तुम्ही तो दोन चमचा घ्या आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असा आपल्याला ह्याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. आणि इकडे आपला जो कांदा आहे तो देखील अगदी छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये आपण आत्ता जो मसाला बनवलेला आहे तो ॲड करायचा आणि छान असं एक दोन ते तीन मिनिट छान असं आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा जो मसाल्याचा जो कच्चापण असतो ना तो निघाला पाहिजे, तेवढ्या तेवढ्या वेळ आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तेल छान असं सोडलेलं आहे. आणि आपण आता जे टोमॅटोवाला जे मसाला बनवला होता सो तो ॲड करायचा आणि तो देखील छान परतून घ्यायचा आहे. सो मिक्सरच्या भांड्यामध्येच याच्यामध्येच मसाला शिल्लक राहिलेला असतो, सो तो वेस्ट नका करू. सो त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून तो देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करा आणि झाकण ठेवून छान आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपला हा जो मसाला आहे तो परतून झालेला आहे. सो याच्यामध्ये टाकायचा आहे आपली चना जो आपण शिजवून घेतलेला, आणि तुम्ही याच्यामध्ये आणखीन देखील मॅश करू शकता, बट आपण ऑलरेडी टोमॅटोमध्ये टाकलेला होता, सो एवढी गरज नाही लागणार. आणि छान अशी दाटसर आपली भाजी जी आहे, मसाला जो आहे तो रेडी होईल. सो आपण हा हा तडका जो आहे मी हा सेकंड तडका लावत आहे, हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जे काही ॲड करू शकता. सो सिम्पल तडका आहे ज्याच्यामध्ये मी फक्त जिरं, दोन हिरव्या मिरच्या आणि अद्रक चे तुकडे टाकलेले आहेत. तुम्हाला नसेल टाकायचं, एक्स्ट्रा ऑइल नसेल टाकायचं, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि इथे आपला मस्त असा kala chana masala ready आहे. नक्की ट्राय करून पहा, एवढा टेस्टी बनतो. तुम्ही ह्या पराठ्यासोबत खा किंवा चपातीसोबत खा किंवा राईससोबत खा, अगदी टेस्टी लागतो. सो नक्की ट्राय करून पहा, ही रेसिपी अगदी इझी देखील आहे. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करत राहा, मस्त खात राहा आणि माझ्या व्हिडिओज पाहत राहा. बाय.